नमस्कार मंडळी, assal_marathi_kokankar या चॅनलवरून मी शालिनी निवाते तुमचं स्वागत करते. आज मी दोन प्रकारच्या चटण्या आणि काळ्या तिळापासून तिळकूट बनवून दाखवणार आहे. तर तुम्हाला काय काय साहित्य चटण्यांना घेतात ते तुम्हाला दाखवते. दोन प्रकारच्या मी चटण्या दाखवणार आहे. तर ओली चटणी, सुकी चटणी आणि काळ्या तिळापासून तिळकूट. तर आता मी सुकी चटणी आधी करून घेते शेंगदाण्याची. तर त्याला काय काय साहित्य घेतलेलं आहे ते दाखवते. शेंगदाणे घेतलेत मी, मुठभर शेंगदाणे घेतलेत, भाजून घेतलेत शेंगदाणे, भाजून साली काढून घेतलेत शेंगदाणे. मीठ घेतलंय थोडं आणि सुकं खोबरं किसून मी भाजून घेतलंय. थोडे धने घेतलेत, धने आणि लसूण घेतलंय, लसूण ह्याला सोलून घेतलंय. आणि तिखट मसाला, मिरची घेतात पण मिरची नाही आहे माझ्याकडे म्हणून तिखट मसाला असं घेतलं एक चमचा. पाच ते सहा वस्तू आहेत त्याच्यापासून मी चटणी बनवते. याला सुकी चटणी, शेंगदाण्याची सुकी चटणी म्हणतात. तर हे तुम्हाला वाटून दाखवते, मिक्सरला लावते. पहिले सुकं खोबरं टाकते, थोडं सुकं खोबरं असं मिक्सरला फिरवून घेते. तो खोबरा थोडं बारीक करून घेतलं. आता सगळं टाकायचं त्याच्यात. शेंगदाणे टाकते, मीठ, मसाला, लसूण आणि हे धने, हे सगळं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. सुकंच वाटायचं, त्याच्यात पाणी नाही घालायचं आहे. सुकी चटणी, ती सुकी चटणी एक महिनाभर राहू शकते. भाकरीबरोबर, चपातीबरोबर आपण खाऊ शकतो. हे बघ, आपली अशी जाडसर वाटायची, अशी जाडसर वाटून घ्यायची. ही आपली शेंगदाणा चटणी अशी, ही बघा अशी जाडसर वाटायची. ही शेंगदाणा चटणी तयार झाली आपली. आता दुसरी चटणी तुम्हाला सांगते, ओली चटणी. ती पण भाकरीबरोबर चपातीबरोबर खाल्ली तरी चालते. हे सुकं खोबरं घेतलंय, किसून भाजून घेतलंय, मीठ घेतलंय, ही लसूण सालीसह घेतलंय, इथं सोलून घेतलेली याच्यात, इथं सालीसह घ्यायची, टेस्ट लागते ओल्या चटणीला, सालीसह घ्यायची. आणि धने घ्यायचे आणि मिरची नाही त्यामुळे लाल तिखट घेतलंय मी एक चमचा, ते आता मी तुम्हाला दाखवते. आणि भरपूर सारी अशी कोथिंबीर घ्यायची, ही कोथिंबीर मी धुवून घेतली, ती ह्याच्यात घ्यायची आहे.
आणि थोडंसं पाणी ओतून आपल्याला बनवायची ही चटणी, म्हणून मी हे सगळं टाकून घेते, तुम्हाला दाखवते. हे जाड लसूण आहे त्याला कापून घेते. हे सगळं एकजीव करून मिक्सरला लावून घ्यायचं. लसूण जाडी आहे ना, त्यामुळं वाट मिक्सरला लावायला जरा बारीक व्हायला अवघड जाते, म्हणून असे कापून घ्यायचे. पण सालीसह घ्यायची, सालीसह टेस्ट वेगळीच लागते त्याला. जुनी लोकं अशी पाट्यावर वगैरे वाटायचीत ना, तेव्हा टेस्ट भरपूर असायची चटण्यांना. आता कसं मिक्सरला वगैरे खलबत्त्यात वगैरे आपण करू शकतो चटण्या, तिलकूट वगैरे. तिलकूट असं मुळ्याची भाजी, गवारची भाजी अशी जुनी लोकं तिलकुटात जास्त करायची. तेव्हा मी आजीकडून जास्त अशा चटण्या वगैरे शिकले करण्यासाठी. लसूण घेते, एकदा फिरवते, नंतर कोथिंबीर घेते. एकदा आधी फिरवून घेते, कोथिंबीर घालून घेते. भरपूर सारी असं कोथिंबीर टाकली तर चटणीला टेस्ट अजूनच छान येते. थोडंसं एक दोन चमचे मी पाणी टाकते त्याच्यात बारीक होण्यासाठी. दोन चमचे पाणी टाकते परत. असं एकजीव करून घ्यायचे. कोथिंबीर सगळीकडं बारीक झाली पाहिजे.
हे बघा, अशी बारीक झाली पाहिजे. अजून दोन चमचे पाणी घालते मी, अजून बारीक होईल, कारण छोटा भांडा असता तर पटकन झालं असतं. आपली बारीक झाली चटणी. हे बघ, काढून दाखवते. जास्त दिवस झाले तेलात फ्राय करून छानच लागते. फ्रीजमध्ये ठेवायची, आठ दिवस पंधरा दिवस महिनाभर चटणी टिकते. बारीक झाले. हे बघा, आपली ओली चटणी तयार झाली. तुम्हाला अशी हिरवी वाटेल, कोथिंबीर घेतली जास्त म्हणून हिरवी वाटते, नाही तर लाल असते को चटणी. आम्ही जास्त कोथिंबीर घेतले, पण टेस्टी खूप असते ही. फ्रीजमध्ये ठेवले तर महिनाभर राहू शकते आणि तेलात जरी फ्राय केलं ना तरी अजून टेस्टी लागते. चपातीबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकतो. आता मी तिळकूट बनवून दाखवते.
दुसरी चटणी तयार झाली.
ही दुसरी चटणी, ही पहिली चटणी, ही दुसरी चटणी तयार झाली. आता तिळकूट बनवून दाखवते. तिळकूट आता बनवून घेते, मी सांगते तुम्हाला. हे काळे तीळ भाजून घेतलेत, लसूण घेतले चार पाच पाकळ्या, धने, मीठ आणि तिखट मसाला. आता लसूण टाकल्यानंतर तीळ ओले होणार म्हणून मी तीळ आणि धने एकदा फिरवून घेते. तीळ आणि धने एकदा थोडे बारीक करून घेते, कारण ते सुके आहेत ना, म्हणून ते पटकन बारीक होतील. आणि लसूण टाकल्यावर ते ओले होणार. लसूण पण आता बारीक करून घ्यायला पाहिजे, ल मिक्सरमध्ये बारीक नाही होणार ना. हे बघा, असे बारीक करून घ्यायचे. एकदा अजून फिरवते. तीळ आणि धने आपले बारीक झाले ते बघा, हे बघा असे बारीक झाले. आता त्याच्यात मी मसाला, मीठ आणि लसूण टाकते. लसूण चिरून टाकते.
ह्याचे साल सोलूनच घेतलेले ते तिलकुटात सोलून घ्यायचे. आमच्या आजी नाही सोलून घ्यायची, कारण सालीचं जशी टेस्ट लागते ना, चव लागते लसूणला, तशी सोलून नाही एवढी लागत. सालीचा म्हणजे स्वाद त्या चटणीत तिलकुटात असं जातो. तेव्हा पाट्यावरच वाटायला लागायचं आणि पाट्यावर वाटलेली खूप टेस्टी असते चटणी, तिलकूट. तिलकूट पण तेव्हा खलबत्त्यात असं कुटून घ्यायचेत. सगळं मी आता हे लसूण, मसाला आणि मीठ टाकून घेते. असं लसूण टाकल्यावर अशी ओला ओला होतो तिलकूट, ओलसर. आपलं तिलकूट तयार झालं आहे. बघा आपलं तिलकूट तयार झालं आहे. हे बघा दोन प्रकारच्या चटण्या मी आणि तिलकूट बनवून दाखवलं आहे. ही शेंगदाण्याची सुकी चटणी, ही खोबरं आणि लसूण घालून ओली चटणी, तिलकूट बनवलं आहे. तर हे मी मिक्सरला सगळं बनवलं आहे. गावच्या ठिकाणी पाट्यावरती बनवतात. साध्या पद्धतीने असेल ते घरी असलेल्या साहित्यातच ह्या चटण्या बनवलेल्या आहेत. तर चटण्या तुम्हाला आवडल्या असेल तर तुम्ही ट्राय करून बघा घरी, कारण हे घरच्या घरीच साहित्यात बनले जातात आणि भाकरीबरोबर आणि चपातीबरोबर खाल्ल्या तरी चालतात. या टिकणाऱ्या आहेत. म ओली चटणी महिनाभर पण राहू शकते फ्रीजमध्ये आणि सुकी चटणी बाहेर ठेवलं तरी बाहेर पण राहू शकते, तिलकूट पण बाहेर राहू शकतो. तर असं मी ब बनवलं आहे. तर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही बनवून बघा आणि आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला सांगा चटण्या कशा झाल्यात त्या.